श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण निघालो आहोत गावावरून खाटू श्यामला. वाटेत आपल्याला उज्जैनला जायचं आहे. तर सर्वात आधी आपण उंज उज्जैनचे दर्शन घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकतात, घरून उशिरा निघाल्यामुळे तिथे पोचायला आपल्याला अंधार झालेला होता. रात्रीचे एक वाजले होते. तर रात्रीचे असं सुंदर देखावा तिथे आपल्याला पाहायला भेटतो. तर उज्जैनमधील महाकालेश्वर मंदिर हे भगवान शिवाला समर्पित बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक अत्यंत पवित्र ठिकाण आहे, जे शिप्रा नदीच्या काठावर वसलेले आहे. भारतातील एक प्रसिद्ध प्रमुख धार्मिक स्थळ म्हणून त्याला ओळखले जाते आणि येथे बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. मंदिर हे दर् दक्षिणमुखी शिवलिंग म्हणून प्रसिद्ध आहे आणि तेथे भक्तांची प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला भेटते. तर रात्रीचा अशा सुंदर मस्त असा देखावा आपल्याला इथे मंदिराचा पाहायला भेटतो आणि इथे महाशिवरात्रीला भरपूर गर्दी झालेली असते. इथे तुम्ही पाहू शकतात, रात्रीच्या वेळेला खूप गर्दी आणि खूप छान लाइटिंगमध्ये हे मंदिर आपल्याला दिसून येते. तर सकाळी उठल्यानंतर आपण मंदिराकडे आलेलो आहोत. म्हणजे सुरुवातीला गेटवरती अशा पद्धतीने आपल्या डोक्यावरती सर्व महाकाल नावाचे हे नाव लावून देतात आणि तुम्ही पाहू शकता सर्वांच्या डोक्यावरती असा गंध लावून त्यावरती हे महाकाल नाव लिहिलेलं जातं. तर सकाळी आल्यानंतर असं तुम्ही पाहू शकता तिथे मस्त असं द मंदिर आहे. आसपासचा परिसर पण खूप छान आणि बघण्यासारखा आहे. तर इथे आल्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं. आतमध्ये जाण्याच्या आधीच हा व्हिडिओ आपण शूट केलेला होता. तर अशा पद्धतीचा इथला सर्व परिसर आहे. आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये मोबाईल नेण्यासाठी बंदी आहे. तेथे चेकअप केलं जातं, त्यामुळे आतमध्ये आपण मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही. तर तिथे व्हिडिओ जास्त काही घेता आलेला नव्हता. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सुंदर अशी देवाची इथं पूजा करण्यात आलेली होती, आरती वगैरे करून झालेली होती. तर आसपासचा परिसरही खूप छान आणि सुंदर आहे, जो बघण्यासारखा आहे. जर कोणी असं इथे या ठिकाणी गेलं तर नक्कीच याचं मन भरून आणि प्रसन्न होणार वातावरण या ठिकाणी आहे. तर तुम्ही पाहू शकता सुंदर असे इथे देखावाही तयार केलेले आहेत. भरपूर साऱ्या मूर्त्यांचे इथं बनवलेले आहेत, जेणेकरून इथे जे पाहण्यासाठी आलेले आहेत ते फोटो वगैरे काढत असतात. खूप सुंदर असं या ठिकाणचा परिसर आहे. तर आम्ही सर्वांनी मिळून इथे थोडंसं फोटोशूट आणि व्हिडिओ केलेले होते. तर तुम्ही पाहू शकता तिथे आई वडील, मिस्टर आणि आम्ही सर्वच इथे व्हिडिओ काढले होते किंवा फोटोही घेतलेले होते. तर सासूबाई वगैरे आम्ही सर्वच इथं होतो. शौर्य पण इथे बसलेला आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, असे सर्वांनी मिळून आम्ही थोडेसे फोटो आणि व्हिडिओ इथे केलेला होता.
तर आणखीन सारा परिसर इथे बघण्यासारखा आहे. तर पुढे जाऊन आम्ही परत नंतर काळभैरवनाथ मंदिराला जाणार होतो, कारण उज्जैनमधील काळभैरव मंदिर हे महाकालाचे सेनापती आणि उज्जैन शहराचे संरक्षक देवता म्हणून मानले जातात. हे मंदिर त्यांच्या उग्र रूपासाठी आणि त्यांना मदिरा म्हणजेच दारू अर्पण करण्याच्या अनोखा प्रथेसाठी प्रसिद्ध आहे, जिथे ही मदिरा प्रसादाच्या रूपात दिली जाते आणि ही मदिरा कोठे जाते हे गूढ अजूनही कोणाला उलगडलेलं नाही. भक्ती आणि तंत्रमंत्रासाठी आणि साधनांसाठी हे महत्त्वपूर्ण आहे. इथे पूजा केल्याने सकारात्मकता आणि धैर्य येते असे मानले जाते. उज्जैन शहरात महाकालेश्वर मंदिराच्या जवळ हे मंदिर आहे. या ठिकाणी भरपूर सारे माकडं आपल्याला पाहायला भेटतात. तसेच तिथे साधू संन्यासीही अंगाला भस्म लावून, रक्षा लावून बसलेले होते. त्यांनी एकांनी शौर्याच्या डोक्यावरती हात ठेवला, जसं महादेवरूपी साधू अवतारात आपल्याला शौर्याला त्यांनी आशीर्वाद दिला असं या ठिकाणी आपल्याला वाटत होतं. तर पुढे आल्यानंतर इथे उंटाची सवारी साईला करायची होती. तर साईचा हट्ट होता, बाबा मला उंटावरती बसायचे, पण मला एकट्याला बसायचं नाही, माझ्यासोबत मम्मीला बसवा किंवा पप्पाला बसवा. पण मलाही तिथे बसायला इंटरेस्ट नव्हता, कारण मलाही खूप भीती वाटते, त्यामुळे मीही बसलेले नव्हते. पण साईची भरपूर इच्छा असल्यामुळे त्याच्या पप्पाला आम्ही बोलवलं होतं. म्हटलं तू आणि पप्पा दोघे मिळून बसा. तर त्यांनी पप्पाला बोलवून घेतलं आणि एक सवारी मारायला तीनशे रुपये असं या ठिकाणी ते रेट होता. थोडासाच राऊंड ते मारून येतात, पण त्याची हवस, जर मुलांची इच्छा आणि नातवांपुढे बाबा काही करू शकत नाहीत, कारण बाबांना मुलांचे सर्व हट्ट पुरवायचे असतात. त्याप्रमाणे आजही बा नातवासाठी आजोबांनी हे केलं आणि हे पप्पाला घेऊन त्यांनी सवारी सुरुवात केलेली होती, कारण थोडासा राऊंड मारून आल्यानंतर उतरायचं होतं. पण साई एकटा अजिबातच बसत नव्हता, खूप घाबरतो. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने या दोघांनी इथे उंटावरची सवारी केलेली आहे. तेवढाच मुलांना थोडासा टाइमपास होतो किंवा विरंगुळा भेटतो. इतर वेळी तर आपण जास्त काही असा नवीन काही करण्यात येत नाही. तर या ठिकाणी तुम्ही नक्कीच जा, खूप छान मंदिर आहे आणि हे ते आपल्या मनाला खूप प्रसन्न करणारे या ठिकाणी वातावरण आहे. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने आजोबांनी साईचा हट्ट पुरवलेला आहे. तर या ठिकाणावरून आता आपल्याला नंतर इथे जेवण करून आम्ही पुढे जाणार होतो, कारण या ठिकाणी महाप्रसादाचं फ्री म्हणजे जे जेवणाचं एक ठिकाण आहे, ज्या ठिकाणी सर्व लोकांना मोफत जेवण केलेलं जातं. तर आता आपण या ठिकाणाहून पुढे जाणार होतो. पुढे जाताना आणखीनही काही मंदिरांमध्ये आपण जाणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि मस्त आणि मजेत राहा.